हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आता दुपारची वेळ आहे, वाजलेले आहेत 1:45 आणि मी निवांत बसले. पण जेवण झालं, आत्ताच जेवले आणि बसले. तर म्हटलं की चला आता व्हिडिओला सुरुवात करते. आणि जेवण झालं आहे पण घरातली कामं आहेत ती अजून झाली नाही. तर घरातली कामं राहिलेली आहेत. घरातली कामं म्हणजे कपडे वगैरे धुवायचे आहेत आणि आत्ता जेवलेली थोडीशी भांडी आहेत तर मग ती पण घासायची आहेत. तर मग म्हटलं की आत्ता जेवले जरा थोडा वेळ 10-15 मिनटं बसावं आणि नंतर मग सुरुवात करावी. तर कपडे वगैरे धुवून टाकणार. तर आज लेट झालं आहे खूप, म्हणजे आज दुपार झाली आहे, कारण सकाळी पण मी थोडीशी उशिरानं उठले आणि आज सगळी कामं लेटलं लेटलंच चाललेत. कधी कधी असं होतं ना की काही कारण नसलं तरीसुद्धा आपला मूड असा डाऊन होतो आणि मला तसंच झालं. तर थोडंसं काहीतरी असतंच ना, नाही का, त्याच्यामुळं आपला मूड थोडासा जातो. आणि मग तसंच झालं. मला रात्रीपासून असं थोडंसं असं मूड नसल्यासारखं झालं आहे, उगाच असं उदास कसं वाटतं आपल्याला, तसं वाटतंय. आणि मग त्याच्यामुळं मला रात्रीपासूनच मूड नाही आणि मग सकाळी पण मला एवढं काय हे नव्हतं, पण मग उठले उशिरानंच आणि आंघोळ वगैरे झाली, झाडलोट केली, देवाची पूजा वगैरे केली आणि लगेच स्वयंपाक बनवून घेतला. तर मग शेपूची भाजी आणि डाळ कांदा केलेला आणि भाकरी बनवलेल्या. तर स्वयंपाक वगैरे केला आणि आत्ता जेवलो वगैरे, जेवून घेतलं कारण भूक लागलेली होती. म्हटलं जाऊ दे आज कामं तर मागंच टाकणार, भूक लागली तर जेवूनच घेते. मग सगळेजण जेवलो आता आणि आत्ताच पसारा उचलून ठेवला आतमध्ये आणि आता म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करते आणि मग बघते काय करायचं ते, नाहीतर मग कामाच्या नादात आत्ता करते सुरुवात, नंतर करते सुरुवात असं म्हणता म्हणता खूप लेटच होऊन जातो. तर मग म्हटलं आता बसलेच तर व्हिडिओला सुरुवात करते. आता तुमच्याबरोबर थोडंसं बोलते आणि नंतर मग जाते कपडे वगैरे धुवून घेते, भांडी वगैरे घासते. आणि आज आहे यांचा बड्डे, तर नीलच्या पप्पांचा बड्डे आहे आज. तर मग त्यांच्यासाठी काहीतरी बनवायचं आहे. तर काय बनवायचं आता जेवणातलं म्हणाल तुम्ही तर त्यांना काय एवढं असं जास्त काही एवढं आवडत नाही. आणि कसं त्यांचं सकाळी जर ते पोट भरून जेवले आणि संध्याकाळचं जेवण जे आहे रात्रीचं जेवण ते ते कमीच करतात. त्याच्यामुळं काय एवढं जेवणाचं तर मी काय इतकं डोक्यात घेतलं नाही की अजून तरी काय बनवायचं आणि काय नाही ते. पण एक विचार करते आहे की मग असं पुलाव वगैरे नाही तर व्हेज बिर्याणी वगैरे करेन, जास्त काही बनवणार नाही. त्यांना ना गोड खूप आवडतं खायला, तर मग खीर असू द्या, मग ते श्रीखंड आम्रखंड नाहीतर मग एखादी मिठाई वगैरे असं काही पण त्यांना गोड पदार्थ खूप आवडतात खायला. मग मी तेच विचार केला की मग जाऊ दे, मग आज मी गुलाबजाम बनवते. खरं तर आज माझा प्लान सगळा वेगळा होता, म्हणजे गोड बनवायच्या बाबतीमध्ये. तर मी वेगळा पदार्थ बनवणार होते, पण जसं तुम्हाला सांगितलं की आज माझा मूड पण डाऊन आहे आणि तर त्याच्यामुळे मग मी ते आपलं मन नाही लागत, मग आपलं थोडं अर्धं लक्ष इकडं अर्धं लक्ष तिकडं असतं. तर मग म्हटलं की जाऊ दे आज नको तेच बनवायला, पुन्हा केव्हा तरी बनेल, जेव्हा आपण रिफ्रेश असतो एकदम फ्रेश. तर तेव्हा तर गुलाबजामचं पॅकेट होतं माझ्याकडे, तर मग म्हटलं की गुलाबजामच बनवते. तर गुलाबजाम पण त्यांना आवडतात. आता सगळी घरातली कामं वगैरे करून घेते आणि मग गुलाबजाम वगैरे बनवून ठेवते. आणि संध्याकाळचं जेवणाचं म्हणाल तर जसं पुलाव किंवा मग व्हेज बिर्याणी बनवणार आणि केक वगैरे असणारच, तर असा करणार. बघू आपल्या मोठ्यांचं काय असतं तेव्हा, एवढा बड्डे बिड्डे काय एवढं हे नसतं, आपण थोडं थोडक्यातच सगळ्या गोष्टी करत असतो. आणि कसं असतं ना, जरी आपला मूड असो किंवा नसो, काहीही असो, पण त्यांचा आजचा दिवस आहे तो उद्या येणार नाही आणि माझा मूड ऑफ आहे म्हणून मी काहीच करणार नाही, असेच बसेन उदास होऊन, तर असं नाही होऊ शकत. कारण इथून इथे पदार्पण करणार तर त्याचं आपल्याला स्वागत करायचं आहे. मग ते तर चला मग आता वाजले असतील 2 तरी वाजले असतील आणि आता मी कपडे वगैरे धुवून घेते आणि भांडी वगैरे घासते, सगळं क्लीन करून घेते आणि माझा पण थोडासा अवतार नीट करते आणि नंतर मग तुम्हाला भेटते आणि मग तेव्हा आपण गुलाबजाम बनवूया. आणि पुढचा जो काही व्हिडिओ असेल, जे काय करू आम्ही, तर ते तुमच्याबरोबर मी शेअर करणारच. आणि काल व्हिडिओ आलेला नाही आहे, तर त्याचं कारण पण हेच होतं की मी आदल्या दिवशी पण काही शूट केलं नव्हतं, कारण माझा मूड खूप डाऊन होता.
तर मी सगळे गुलाबजाम बनवून घेतलेत आणि आता तळायला टाकते. तर रेसिपी वगैरे काय हे या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर कुठलीच शेअर नाही केलेली, कारण बऱ्याचदा केलेली आहे. तर मग गुलाबजामुन हे सगळे तळून घेतले आणि त्याचबरोबर लगेच पाक पण ठेवला बनवायला. आणि दुपारी जसं मी तुम्हाला सांगितलं की कामं वगैरे होती, तर सगळी कामं वगैरे करून घेतली आणि काय सेवा करायची होती मला, एक पाठ करायचा होता तो पण करून घेतला आणि नंतर मग मी गुलाबजामुन बनवून घेतले. तर आता पाक आहे ना मी पसरट भांड्यात काढते कधी पण, म्हणजे कसं गुलाबजाम पण चांगले भिजतात. तर गुलाबजाम तळून झालेत, पण तेल चांगलं गरम झालेलं होतं. तर मग बिर्याणीसाठी कांदा पण लगेच त्या तापल्या तेलामध्ये म्हटलं की तळून घेऊया, म्हणजे कसं तेल गरम असलं की कांदा पण लगेच तळून होतो, म्हणून मग कांदा पण मी लगेच तळून घेतला. आणि आता गुलाबजाम पाकामध्ये टाकून घेणार, चांगले मुरतील ते, आणि मग बिर्याणी वगैरे बनवून घेते. तर चला नंतर भेटते.
तर माझं सगळं आवरून झालं आहे आणि माझा सगळा स्वयंपाक पण झाला, गुलाबजाम बनवून झाले. आणि स्वयंपाकामध्ये मी जास्त काही नाही बनवलं, फक्त व्हेज बिर्याणी केली आणि गुलाबजाम बनवले, तर मिरच्या बनवल्या दह्यातल्या आणि खोबरं टाकून, तर ते तुम्हाला मी दाखवणारच. आणि सगळं झालेलं आहे आणि माझं पण आवरून झालं आहे सगळं. तर नील आणि त्याचे पप्पा दोघे गेलेले आहेत केक आणण्यासाठी, तर त्यांना मग आता अर्धा पाऊण तास तरी लागेलच. आणि तर आज माझ्या मैत्रिणीच्या पण मुलांचा बड्डे असतो, तर तिच्या पण घरी जायचं आहे मला तिच्या मुलांच्या बड्डेसाठी. पण आता थोडासा उशीर झाला आहे. तिला मी फोन केलेला, तिला म्हटलं की तू बड्डे उरकून घे, मला थोडा लेट होईल, आणि कारण घरातलं पण करायचं होतं आणि नंतर मग थोडासा उशीर पण झालेला, म्हणून मग तिला म्हटलं की तू बड्डे करून घे, मी येऊन मुलांना भेटून जाईन म्हणून. तर मग मी तिला सांगितलं आहे. तर आता तिच्याच घरी मी चालले. आता उरकले माझं, सगळी तयारी वगैरे झाले, सगळा स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि नील आणि नीलचे पप्पा दोघे केक आणण्यासाठी गेलेत. तर मग आता त्यांना यायला अर्धा पाऊण तास तरी लागणारच. तर मग तोपर्यंत मी माझ्या मैत्रिणीच्या घरी जाऊन येते, ते पण तोपर्यंत येतील आणि मग मी पण तिथून येईन आणि नंतर आल्यानंतर मग यांचा बड्डे करूया आपण आणि तसं तुमच्याबरोबर मी शेअर करणारच. तर चला आता मी तुम्हाला स्वयंपाक थोडासा दाखवते की मी बिर्याणी आणि मिरच्या केल्यात दह्यातल्या खोबरं टाकून आणि गुलाबजाम. याच्यात आहेत गुलाबजाम, उरलेच चांगले. तर आता फ्रीजमध्ये ठेवते. आणि इथे आहे आपली बिर्याणी, तर ती पण मी तुम्हाला दाखवते. झाकण काढून, गरम आहे खूप. तर इकडे आहे आपली व्हेज बिर्याणी. तर आज एकदम झटकेपट बनवले आहे, कशी झाली आता काय माहिती, पण दिसायला तर खूप भारी झाली. दह्यातल्या दही घातलं आहे, खोबरं, मोहरी, हळद आणि थोडंसं लिंबू पण पिळले आणि अशा ह्या मिरच्या बनवून घेतल्या. चला आता जाऊन येते, फायनली चावी घेतले, टाळा मारते, जाऊन येते. तिचा पण आता फोन आलेला, तर आल्यानंतर मग यांचा बड्डे करूया. चला.
तर आता मी घरी आलेले आहे आणि आता यांचे ऑक्शन करते आहे. तर मी जाऊन आले आणि माझी मैत्रीण पण आली, तर तिची मुलं पण आलेत, मिस्टर पण आलेत. तर मी तिच्या घरी गेली होती, तर तुम्ही आता बघितलंच तर बड्डे झालेला होता, कारण मी तिला सांगितलेलंच होतं की थांबू नका म्हणून, बड्डे करून घे, कारण मला लेट होणार होता. आणि मग सगळं झालेलं होतं. मी म्हटले मग आता चला, कारण आम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येकीचं काही असो, बड्डे असो किंवा मग काही पण असलं तरी आम्ही एकत्रच असतो. तर मग त्याच्यामुळे कसं यावेळेस मला थोडंसं लेट झालेला, पण मी जाऊन तरी आलेलेच होते. आणि मग मुलांचा बड्डे झाला होता, मग म्हटलं की चला आता मग आपण पण जाऊया सगळे आणि यांचा पण बड्डे वगैरे करूया. तर मग आम्ही सगळे एकत्र घरी आलो आणि आता छान यांचं औक्षण वगैरे करून बड्डे वगैरे करणार. आणि छान आम्ही मस्त एन्जॉय केला सगळ्यांनी.
खूप दिवसांनी बसलो, बोललो, हसलो खूप आणि खाल्लं पिल्लं आणि मस्त एन्जॉय बड्डे केला आम्ही. तर सकाळपासून जो मूड ऑफ होता तो एकदम छान झाला होता, कारण सगळे असले हसून खेळून असलं जरा आपलं लक्ष वेगळीकडे जातं आणि मग जरा बरं वाटतं. तर आम्ही खूप छान असा बड्डे साजरा केला. तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एकदा नक्की सांगेन की नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा, ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जावा, म्हणजे कसं व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. तर व्हिडिओ संपला आणि जर संपला की लगेच तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. तर मी तुम्हाला उद्या परत भेटेन एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
ते दोघांना चालू करतो. ए विराज, वेदांत, थांब, ते पुसून काय बाळा, दात मीठ कर, दात मीठ मीठ मीठ, दात मीठ.